Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा रामेश्वर कृषी मार्केटमध्ये कांदा विक्रीचे पैसे अडकल्याने शेतकऱ्यांचे आंदोलन, दोन दिवसांचा दिला अल्टिमेटम. खारीपाडा येथील रामेश्वर कृषी मार्केट या खासगी स्वरूपाच्या बाजार समितीत तीन ते चार महिन्यांपूर्वी विकलेल्या कांद्याचे पैसे व्यापाऱ्यांकडे अडकून पडल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी दिनांक सात एप्रिल रोजी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन छेडले. व्यापाऱ्यांकडून पैसे न मिळाल्यास मार्केट बंद करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक व्यापाऱ्यांनी सुरू केलेल्या मार्केटमध्ये काही शेतकऱ्यांनी तीन ते चार महिन्यांपूर्वी कांदा विकला होता, परंतु काही व्यापाऱ्यांनी पैसे तात्काळ न देता उद्या देतो, परवा देतो अशा आश्वासनावर पावत्या दिल्या. मात्र इतका कालावधी उलटूनही संबंधित शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सात एप्रिल रोजी बाजार समितीसमोर जोरदार घोषणाबाजी केली आणि कांदा लिलाव बंद पाडला. संतप्त शेतकऱ्यांनी आठ एप्रिल रोजीही मार्केट बंद ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. मात्र स्थानिक व्यापाऱ्यांनी मध्यस्थी करत शेतकऱ्यांचा माल लिलाव करून घेतला. शेतकऱ्यांनी मार्केट प्रशासनाला दोन दिवसांची अंतिम मुदत दिली आहे. यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी ठामपणे सांगितले की जर दोन दिवसात थकीत रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली नाही तर हे मार्केट कायमस्वरूपी बंद करण्याची कारवाई करू. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या असंतोषाला वाचा फुटली असून कृषी उत्पन्न बाजार व्यवस्थापन व प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी दादाजी हिरे, देवळा.
आज उमराणे येथील रामेश्वर मार्केटमध्ये जमलेला शेतकऱ्यांचा जनसमुदाय हा यांच्या कष्टाच्या पैशांसाठी गेल्या सहा महिन्यांपासून बांधतोय, परंतु कुठल्याही प्रशासकीय पातळीवरती मार्केट कमिटीच्या संचालक मंडळ असेल, मार्केट कमिटीचे चेअरमॅन असतील, शेतकरी बांधवांना कुठेही समाधानकारक उत्तर देत नाही. त्यामुळे आज हा शेतकऱ्यांचा उद्रेक इथं झालेला आहे. गेल्या सहा महिन्यापासून विक्री केलेल्या कांद्याचे पैसे इथं मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तरी आम्हा शेतकऱ्यांची शासन दरबारी एकच विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून का लवकरात लवकर या रामेश्वर कृषी मार्केटची चौकशी होऊन या संबंधित सर्व कष्टकरी शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यास शासनाने आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.